मंडळी, ऐकावं ते नवलच. दिवसेंदिवस अशा चित्रविचित्र गोष्टी कानावर पडतात, पाहायला मिळतात की विश्वासच बसत नाही. असाच एक प्रकार समोर आलाय. घडलं असं की एका बियर शॉपीमध्ये तरुणानं उधारीवर बियर मागितली, मात्र मालकानं उधार देण्यास नकार दिला. त्या गोष्टीचा राग मनात बाळगून या तरुणानं चक्क बियर शॉपीलाच आग लावली. ही घटना आहे यवतमाळच्या पुसदमधली. मंडळी, ही दृश्य बघा. हा तरुण पेट्रोल घेऊन आला, पूर्ण पेट्रोल बियर शॉपीच्या शटरजवळ ओतली आणि दुकानाला पेटवून तो तिथून निघून गेला. सर्व काही आलबेल सुरू असताना पुढच्या क्षणी काय घडेल हे कोणीच सांगू शकत नाही. मात्र ते इतकं भयावह नसेल हे नक्की. हे दृश्य आहेत उत्तराखंडच्या पौडी गढवालमधली. व्यायाम करणारा माणूस हा तंदुरुस्त असतो आणि दीर्घायुषी असतो असं म्हटलं जातं, पण इथे भलतंच घडलं. दृश्यामध्ये दिसणारा हा मुलगा पहाटे उठून व्यायाम करतोय. व्यायाम करून झाला आणि त्यानंतर तो जवळच्या बाकावर जाऊन बसला आणि अचानक खाली कोसळला. व्यायाम करताना वेळेवर तरुणाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. विद्यार्थ्यांना शांती, संयम, अहिंसेचे धडे देणाऱ्या शिक्षकावरच हिंसेचा प्रयोग करण्यात आला. बरं, हल्ला करणारा दुसरा तिसरा कोणी नसून चक्क शाळेचा मुख्याध्यापकच आहे. घटना आहे इंग्लंडच्या वेल्समधली एका शाळेमधली. शिक्षक शांतपणे आपल्या आपल्या केबिनमध्ये काम करत आहेत आणि मागून मुख्याध्यापकानं एंट्री केली आणि खिशातून हत्यार काढलं, शिक्षकाच्या डोक्यात वार केला. विद्यार्थ्यांना शिक्षण देता देता मुख्याध्यापकांनाच अहिंसेचा विचार विसर पडल्याचं दिसतंय. अशाच घटना घडत राहिल्या तर विद्यार्थ्यांनी नक्की कुणाकडून आदर्श घ्यायचा हा प्रश्नच पडलाय.
अनेकदा तुम्ही रस्त्यांवर पाहिलं असेल की काही लोक दिखाव्यासाठी त्यांची वाहनं खूप वेगानं चालवतात, तर ओव्हरटेक करताना या देशात किती अपघात होतात, पण लोक ते स्वीकारायला तयार नाहीत. बरेच वाहन चालक नियम न पाळता ओव्हरटेक करतात, ज्यामुळे अनेकदा वाहन चालक स्वतःच अपघातांना निमंत्रण देतात. असाच एक अपघात केरळच्या कन्नूर जिल्ह्यामध्ये झाला. ट्रक चालकाला जायची इतकी घाई झाली की त्यानं बसला ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला. या प्रयत्नात त्याचा ट्रकवरचा ताबा सुटला. भरधाव वेगात ट्रक जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी खांबाला धडकला, मग पुढे असलेल्या झाडाला सुद्धा आदळला आणि बसला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रक चालक स्वतःच्याच जीवाला मुकला. वाढत्या गुन्हेगारीसाठी आपला Beed जिल्हा सध्या चर्चेत आहे. मर्डर, गुंडगिरी अशा अनेक घटना तिथं होत आहेत आणि अशातच आता बीडच्या परळीमध्ये जनावरं सुद्धा असुरक्षित असल्याची ही दृश्य बघा. एक व्यक्ती रात्रीच्या अंधारात गायी पळवण्यासाठी आला. घराबाहेर बांधून ठेवलेल्या गायींना पळवण्याचा त्याचा उद्देश होता. कोणतीही कृती करण्याआधी त्यानं परिसरात कुणीही नाही ना याची खात्री केली. मग त्यानं गायींना वेगवेगळ्या पदार्थातून गुंगीचं औषध दिलं. मात्र आयत्या वेळी त्याचा डाव फसला. नागरिकांना कुछ तो गडबड है असा अंदाज आला आणि त्यांनी आरडाओरडा केला. मग काय, चोरट्याला पळ काढण्याशिवाय पर्यायच नव्हता. डाव जरी फसला असला तरी गायींची प्रकृती मात्र आता चिंताजनक आहे आणि त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. रात्रीच्या वेळी निवांत झोपण्याची तुम्हाला सुद्धा सवय असेल तर जरा सावध व्हा, कारण आता तुम्ही म्हणाल की दिवसभर कामाचा ताण, रात्री पण आम्हाला सुखाची झोप नसेल तर कसं काय व्हायचं. पण मंडळी, कधी काय घडेल याचा नेम नसतो. या व्हिडिओमध्ये दिसणारा प्रकार जरा वेगळा आहे. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमध्ये जामिनावर सुटून आलेल्या व्यक्तीच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक केली. जामिनावर बाहेर आलेल्या व्यक्तीला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यानंतर ही दगडफेक झाली. ही घटना सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन क्षेत्रातील प्रतीक विहार कॉलनीमध्ये घडली. पोलिसांनी या प्रकरणाची नोंद घेतली आहे. पुढचा तपास सुरू आहे. या कुटुंबियांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण आहे. पैशांच्या हव्यासापोटी माणूस काय करेल याचा अंदाजच बांधता येत नाही. पण या चोरी करणाऱ्या चोरांचं पोट भरतच नाही. जेवढं मिळेल तेवढं कमीच. आता हेच बघा, ही दृश्य आहेत भुवनेश्वरमधली. ही चोरट्यांची टोळी रात्रीच्या काळोखाचा फायदा घेत बरोबर संधी बघते आणि या परिसरात राहणाऱ्या व्यावसायिकाच्या घरी चोरी करते. या चोरट्यांनी घरफोडी करत व्यावसायिकाच्या घरातून दोन सोन्याचे हार, दोन सोन्याच्या चेन, सोन्याची अंगठी, बांगड्या आणि पंच्याहत्तर हजार रुपयाची चोरी केली आहे. जे आणि जितकं मिळेल तितकं घेऊन हे चोर पसार झाले.
अपघात कसा होईल हे आपण अजिबात सांगू शकत नाही. आता तर रस्त्याच्या एका बाजूने चालणारा माणूस सुद्धा असुरक्षित आहे. हेच बघा, हा व्हिडिओ आहे तमिळनाडूच्या शिवंतीपुरम मधला. इथे रस्त्याच्या बाजूने चालणाऱ्या महिलेला रिक्षानं जोरदार धडक दिली आहे. अपघातात ही महिला जखमी झाली आहे. महिलेला धडक देऊन रिक्षा चालकानं सुसाट पळ काढला. या प्रकरणामध्ये अज्ञात रिक्षा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस या फरार रिक्षा चालकाचा शोध घेत आहेत. जखमी झालेल्या महिलेवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. चालणारी पावलं कायमची थांबली. वाहन चालकांचा भरधाव वेग पद पादचाऱ्यांसाठी जीवघेणा ठरतोय. भरधाव वेगात असलेल्या वाहनामुळे अनेकदा अनेकांना जीव गमवावा लागतो. काही वेळा हिट अँड रन घटनांमध्ये पादचाऱ्यांचा मृत्यू होतो. असाच एक अपघात गोव्यात झाला. एक वृद्ध जोडपं रस्त्यानं जात होतं. अचानक एक भरधाव वेगात असलेली कार आली. आता देव जाणे कार चालकाला इतकी कसली घाई होती की त्याला समोरून येत असलेलं हे जोडपं दिसलंच नाही. भरधाव कारनं जोडप्याला जोरदार धडक दिली आणि धडक काय, कारनं त्या दोघांना अक्षरशः चिरडलं. कार चालकाच्या चुकीनं दोन जीवांची ताटातूट केली. अपघातात पतीचा मृत्यू झालाय, पत्नी गंभीर जखमी आहे.